आमदार किसन कथोरे यांचाही प्रचार चालू असून बदलापूर पूर्वेतील म्हाडा कॉलनी येथील प्रचार सभेत भाषण करत असताना आमदार किसन कथोरे यांनी माजी नगरसेवक मुकुंद भोईर यांच्यावर जोरदार टीका केली. एकूणच प्रचाराची पातळी घसरत असल्याचं दिसून येत आहे. नक्की आमदार किसन कथोरे काय म्हणाले ते ऐकूयात.
त्याला त्याची काही अक्कल पण नाही अशा माणसाने सांगितलं का त्याचं अजून काही झालंच नाही. यांनी बदलापूरच्या बाहेर कधी पाऊल ठेवलंच नाही. पाऊल ठेवलं असेल तर एखाद्या अनैतिक कामासाठी ठेवलं असेल, चांगल्या कामाला कधी ठेवलंच नाही. संजय भोईर ते चिडले काय चुकीचं नाही. म्हाडा रहिवाशांना खरा त्रास आहे तो यांच्यापासूनच आहे. म्हाडामध्ये अतिक्रमण करून स्वतःचं कार्यालय थाटलंय. मला वाटतं पंचवीस तारखेच्या नंतर त्याचा पण मला निकाल लावावा लागेल.